मित्रांनो, मराठी सिनेमासृष्टीमध्ये धमाल आणि हिट कॉमेडी चित्रपट म्हटले तर अनेक चित्रपट डोळ्यासमोर येतात. पण त्यापैकी तरुणाईचा एक एकदम प्रचंड असा फेवरेट सिनेमा म्हणजे जत्रा. Bharat Jadhav, Siddharth Jadhav, Kranti Redkar, Priya Berde अशा सुपरहिट कलाकारांनी साजलेला हा सिनेमा आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. पण आता सोशल मीडियावरती एक व्हिडिओ पाहून नेटकरी मात्र गोष्टीची चर्चा करत आहेत Jatra 2ची. तर Jatra 2 हा खरंच येतोय का? तर झालंय असं की क्रांती रेडकरने नुकताच एक खास व्हिडिओ शेअर केला आहे. त्यात Bharat Jadhav, Siddharth Jadhav, Priya Berde आणि दिग्दर्शक Kedar Shinde आणि क्रांती स्वतः कोंबडी पळाली या गाण्यावरती थिरकताना दिसत आहेत. आणि या सगळ्यात मोठा सस्पेन्स म्हणजे सिद्धार्थ जाधवने एंट्री घेताना हाताने दोन असा केलेला इशारा. आता हे पाहून सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न येतो, हा इशारा म्हणजे Jatra 2च्या घोषणेचा संकेत होता का? व्हिडिओ पाहिल्यानंतर नेटकऱ्यांनी कमेंट्सचा अक्षरशः पाऊस पाडला. आता Jatra 2 आलाच पाहिजे. हा माझा आवडता चित्रपट आहे, 100 वेळा पाहिला असेल. मॅडम, Jatra 2 कधी येणार? सगळीकडे एकच चर्चा आहे. मित्रांनो, तुम्हाला आठवतं का 2022मध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी भरत जाधव यांनी Jatra 2चं टीजर शेअर केलं होतं. पण त्यानंतर चित्रपट प्रदर्शित झाला नाही. आता मात्र रियुनियन व्हिडिओनंतर पुन्हा एकदा चर्चेंना उधाण आलंय. खरंच Jatra 2चं काम सुरू झालंय का, की फक्त जुन्या आठवणींना उजाळा दिला गेलाय? हा सस्पेन्स अजूनही कायम आहे. तुमचं मत काय आहे? Jatra 2 आला तर कोणत्या भन्नाट गोष्टी तुम्हाला पाहायला मिळाव्यात? तुम्ही नक्की कमेंटमध्ये लिहा. आणि हो, मराठी सिनेमासृष्टीतील अशा गाजलेल्या बातम्या आणि सस्पेन्स स्टोरीजसाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.